दिनांक 7/10/2022 रोजी संदीप राजाराम अडसूळ यांच्यावर व्यवसायातील धार्मिक देवाणघेवाणीच्या भांडणातून एका अनोळखी इसमानं अग्निशस्त्रातून गोळी फायर करून त्यांना गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. म्हणून जखमी यांची पत्नी सौ रोहिणी संदीप अडसूळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कापुरबावडी पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्यातील आरोपीत हे सन 2022 पासून त्यांचे अस्तित्व लपवून फिरत होते. दरम्यान आरोपी प्रतीक शर्मा, राजकुमार गोविंद हंडे यांना सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेऊन दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी अटक करण्यात आली आहे. अधिक तपास सुरू आहे.
2022ला पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये संदीप अडसूळ हे बांधकाम व्यवसाय क्षेत्राशी संबंधित व्यवसाय करतात. त्यांच्यावर काही अज्ञात आरोपींनी फायरिंग केलं होतं. या घटनेला जवळपास 2 वर्ष उलटून गेले आहेत. या गुन्ह्यामध्ये जो समांतर तपास गुन्हे शाखेच्या युनिट 5 चे पोलीस निरीक्षक सलील भोसले आणि त्यांच्या टीमनं केली आहे. त्याच्यामध्ये सदरच्या गुन्ह्यामध्ये संदीप अडसूळ याच्यावर यातील आरोपींनी फायरिंग केलेलं होतं. त्याच्यामध्ये त्याला छातीमध्ये गोळी लागली होती, तो गंभीररित्या जखमी झालेला होता. 2 वर्षानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करून युनिट 5नं सदरचा गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे.
अजूनही काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
सध्या आम्ही 5 आरोपींना अटक केलेली आहे. त्यांची पोलीस कस्टडी देखील आपल्याला मिळालेली आहे. याच्यामध्ये अजून कोणाचा सहभाग आहे का किंवा याच्या मागं कोणाचे काही सपोर्ट आहे का, मदत केलेली आहे का, तो सुद्धा आम्ही तपास याच्यामध्ये करणार.
आरोपींचा बॅकग्राऊंड काय आहे?
नाव समोर येते सर, इन्व्हेस्टिगेशन मध्ये शिवसेनेचा नगरसेवक वगैरे आहे का याच्यामध्ये? नाव येते का याच्यात?
याच्यामध्ये आता 5 आरोपींना अटक केलेली आहे. या आरोपींना कोणी मदत केली आहे, सपोर्ट केलेला आहे का, याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
सर, काय कारण होतं? मुख्य कारण काय आहे? काय कारण होतं फायरिंग करण्यामागचं?
संदीप अडसूळ हे जे फिर्यादी आहेत, जे जखमी आहेत, त्यांचा बांधकाम संबंधित व्यवसाय आहे आणि हे जे आरोपी आहेत, हे आरोपी सुद्धा बांधकामाचे जे साईट्स असतात, कन्स्ट्रक्शन साईट, तिथे हे काम करतात. त्यांचा आर्थिक देवाणघेवाणीचा वाद होता आणि त्या वादामधूनच त्यांची ही सदरची घटना घडलेली आहे आणि या आरोपींनी संदीप अडसूळ याच्यावर फायरिंग केलं.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.